आषाढी एकादशीच्या सणानिमित्त विविध महाविद्यालय आणि शाळांमध्ये दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयात अशा प्रकारे दिंडीचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेतला. आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालय रघुनाथ नगर येथून या दिंडीचं आयोजन करण्यात आलं. लेझिम पथक, लाठीकाठी आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. आनंद विश्व गुरुकुल रघुनाथ नगर ते रहेजा गार्डनपासून या दिंडीचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने विद्यार्थी यात सहभागी झाले होते.
गेले 16 वर्ष सातत्याने आनंद विश्व गुरुकुल याच्या सगळ्या फॅकल्टीचं, म्हणजे pre primary, primary, secondary, junior college, senior college, law college, nursing college, skill development याचे सगळे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आमचे सगळे प्रिन्सिपल यांच्या वतीने आषाढी एकादशीला ही दिंडी काढली जाते. वारीचा एक अनोखा असा अनुभव त्यांना मिळतो मुलांना आणि सगळे आमचा स्टाफ आणि मुलं अतिशय आनंदाने या वारीमध्ये सहभागी होतात.
गेली 16 वर्ष आनंद विश्व गुरुकुल चे वेगवेगळ्या सेक्शनची दिंडी जाते. आपल्या मुलांना मराठी सण, वारकरी जे संप्रदाय आहे त्याची जाणीव झाली पाहिजे किंवा त्यांच्याबद्दल माहिती मिळावी यासाठी गेले 16 वर्ष झाले ही दिंडी जातो. वेगवेगळ्या सेक्शनचे विद्यार्थी सगळे ह्याच्यात सहभागी होतात. वेगवेगळे पेहराव करतात. वारकरी मंडळी कशी असतात तो पेहराव करून हे विद्यार्थी आपल्या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि आपण पंढरपूरला नाही तर इथे वारकऱ्यांचं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो.